नमस्ते मैत्रिणींनो, फॅशन स्टोर या मराठी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग दाखवणार आहे. डायरेक्ट तुम्हाला ते कपड्यावर कसं कटिंग करायचं हे दा-, दाखवणार आहे. डायग्राम तसाच सेम असणार आहे. तुम्ही आधी, अ, पेपर कटिंगही करू शकता. पहिला पेपरवर तुम्ही सेम टू सेम तसाच डायग्राम काढून तुम्ही तसं कटिंग करू शकता. तर, अ, आधी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊज शिकणं खूप गरजेचं आहे, कारण का आपला ब्लाऊजमध्ये बेस हा पक्का पाहिजे. त्यासाठी फोर टक्स ब्लाऊज, अ, शिकणं, फोर टक्स ब्लाऊजपासून सुरुवात करणं खूप महत्त्वाचं आहे. अ, काही लेडीज, अ, अशा असतात की त्यांना वाटतं की नाही, मला डायरेक्ट कटोरी ब्लाऊज शिकायचं आहे, पण कटोरी ब्लाऊज आधी न शिकता तुम्ही फोर टक्स ब्लाऊज शिका, कारण का बहु-, खूप साऱ्या टिप्स असतात ते आपल्याला फोर टक्स ब्लाऊजमधून, अ, कळतात. आणि कटोरी ब्लाऊज खूप छान पद्धतीने पुढे, म्हणजे तुम्हाला कटोरी ब्लाऊज शिकायचं असेल तर खूप छान पद्धतीने तुम्हाला कटोरी ब्लाऊज, अ, कसं कटिंग करायचं, कसं शिवायचं, त्याच्या बारीक सारीक टिप्स सगळ्या त्या तुम्हाला त्याच्यामध्ये कळतात. म्हणून आधी तुमचा बेस पक्का असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्हाला हे four टक्स ब्लाऊज कटिंग आणि श-, स्टिचिंग हे दोन्ही व्यवस्थित जमलं तर तुम्हाला नक्कीच कटोरी ब्लाऊज खूप छान पद्धतीने येणार आहे. तुम्हाला कटिंगच्या वेळेस मी छोट्या मोठ्या टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला तुम्ही काही गोष्टी मिस नाही करणार. कदाचित व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो म्हणून मी त्याच्या काही पार्ट्स करणार आहे. त्यासाठी तुम्ही, अ, सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा, जेणेकरून मी, अ, नंतरचे व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल, म्हणजे तुम्हाला, अ, व्यवस्थित रीतसर तुम्हाला सगळ्या काही गोष्टी म्हणजे, अ, सगळ्या व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला तर मग आपण आता आपल्या व्हिडिओकडे वळूया. तर आता आपण डायग्रामपासून सुरुवात करूया. आपण हा अस्तरचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता हा अर्धा फोल्ड केलेला आहे. ओके, अर्धा फोल्ड केलेला आहे. सुरुवातीला आता ही घडी आहे, ही जी घ-, घडी आहे ही घडी कशी घालायची, तर ही, अ, आपल्या छातीच्या मापानुसार घालायची. पहिल्यांदा तर आपण छातीचं माप बघायचं, पूर्ण छाती राऊंडमध्ये आपली किती आहे. तर आता आपली पूर्ण राऊंडमध्ये छाती आहे तीस इंचाची, त्याचा आपण चौथा भाग किती येतो, साडेसात इंच. तर आता साडेसात इंच आणि प्लस दीड इंच, तर त्यानुसार ही जी घडी असते ही घालायची असते. साडेसात इंच म्हणजे एवढी आणि त्याच्यामध्ये प्लस दीड इंच म्हणजे एकूण किती झालं, नऊ इंच. नऊ इंचाची ही घडी करायची असते त्यानुसार. तर आता आपण मी नऊ इंचाच्या, अ, प्रमाणानुसार मी मापानुसार ही घडी करते आहे. मग आपला कपडा तेवढाच कपडा आपला उरतो, कपडा फुकट जात नाही. आता आपण हे पूर्ण मापून बघूया. ठीक आहे, जवळजवळ अर्धा इंच एक्स्ट्रा असल्याने काही फरक पडत नाही. तर आता मी पहिला खाली ही अशी सरळ अशी रेष मारणार आहे.
आता ह्या रेषेपासून ते इथून आपल्याला ब्लाऊजची उंची टाकायची आहे. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता ह्याप्रमाणे आपली मापे आहेत, त्याच्यामध्ये मी कशी वाढवलेली आहे ते तुम्हाला मी कटिंग करताना डायग्राम काढताना मी तुम्हाला सांगते. तर आता पूर्ण उंची आहे ब्लाऊजची तेरा इंच. तेरा इंचामध्ये नेहमी एक इंच मिळवायचा म्हणजे चौदा इंच. तर आपण चौदा इंचावर इथे मार्क करूया. चौदा इंचावर मी मार्किंग केलेलं आहे. आता आपल्याला इथे शोल्डरचं माप टाकायचं आहे. ब्लाऊजवरनं ही ही जी मापे आहे मी ब्लाऊजवरनं घेतलेली आहे. तर आता ब्लाऊजवरनं शोल्डरचं माप मी काढलेलं आहे पाच इंचाचं. तर पाच इंच आपण इथे टाकूया. इथे पाच इंचावर मार्किंग केलेलं आहे. तर आपल्याला आता मुंड्याचं माप बघायचं आहे. तर मुंड्याचं माप आहे पाच इंच. तर ह्या रेषेपासून ते इथपासून आपण पाच इंचावर मार्किंग करायचं आहे. ही सरळ रेषा आपल्याला आखायची आहे. आता ही जी मुंडा रेषा आहे ह्या मुंडा रेषेवर आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर छाती आहे साडेसात इंचाची, छातीचा चौथा भाग आहे साडेसात इंचाचा. त्याच्यामध्ये आपल्याला मिळवायचं नाहीये, कारण का जो मागचा गळा आहे, मागचा गळा साडेआठ इंचापेक्षा जर एक्स्ट्रा असेल तर छातीमध्ये आपण जो छातीचा चौथा भाग निघतो त्याच्यामध्ये कधी कधी आपण काय करतो की त्याच्यामध्ये आपण प्लस करतो, अर्धा इंच किंवा पाव इंच प्लस करतो. तर ते न करता जेवढा आपल्याला चौथा भाग येतो सात छातीचा, छाती तीस इंचाची आहे, छातीचा चौथा भाग येतो साडेसात इंच, तर आपल्याला इथे साडेसात इंचच मार्किंग करायचं आहे आणि पुढे आपल्याला दीड इंचाचं मार्जिन ठेवायचं आहे. आता हे आपण शोल्डरचं माप सेम ह्याच रेषेवर टाकायचं आहे आणि ही अशी रेषा आखून घ्यायची आहे. मी तुम्हाला डायग्राम काढताना ज्या छोट्या मोठ्या टिप्स देईल त्या तुम्ही एका पेजवर लिहून ठेवा किंवा त्या लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला डायग्राम काढताना किंवा कटिंग करताना त्या टिप्स कामाला येतील. तर आता मी इथे छातीचं माप टाकलेलं आहे. आता आपल्याला ह्या रेषेवर कमरेचं माप टाकायचं आहे. तर जेवढे सहा इंच आहे तेवढंच आपल्याला माप इथे टाकायचं आहे. पुढे एक इंच आपल्याला टक्ससाठी ठेवायचं आहे आणि त्याच्या पुढे दीड इंचाचं आपल्याला मार्जिन ठेवायचं आहे. तर आता आपल्याला ह्या रेषा ह्या रेषा आपल्याला आखून घ्यायच्या आहेत. आता ह्या साईडला आपल्याला तिरपा, इथे तिरपा आपल्याला सव्वा इंचावर मार्किंग करायचं आहे आणि इथे आपल्याला ह्याचा मध्य घ्यायचा आहे. पाच इंचाचा मध्य येतो अडीच इंच आणि आपल्याला इथे असं मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हा झाला बॅकचा मुंडा.
हा झाला आपला बॅक. तर आता हा बॅक आपण कटिंग करून घेऊया. तर आपल्याला बॅक जसा आहे तसा कटिंग करायचा आहे. इथे पाठच्या गळ्याचा माप टाकायचं नाहीये, कारण का ही डिझाईन द्यायची आहे. तर इथे बॅकचं कटिंग केलेलं आहे. तर इथे इथून ते इथपर्यंत आपल्याला मध्य करायचं आहे, मार्जिन सोडून. किती येतं हे सात इंचाचं येतं, तिथे मध्य करायचं आहे आणि इथे अर्धा इंच आपल्याला वर अशी मार्किंग करायची आहे. तर आपल्याला हे माप का घ्यायचं आहे ते तुम्हाला मी नंतर सांगणार आहे. तर तुम्ही फक्त एवढं लक्षात ठेवा, इथून ते इथपर्यंत त्याचा मध्य घ्यायचा आणि इथून असं अर्धा इंच वर करून ही रेषा मारायची आहे. आपण आता इथे कटिंग करून घेऊया. तर मी आता इथे अर्धा इंच वर घेऊन इथे तिरपी रेषा का मारली मी ते तुम्हाला सांगते. इथे आपण अर्धा इंचाचं टक्स घेणार आहे, बरोबर. तर आपण अर्धा इंचाचं टक्स घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता हे जे आपण तिरपं कटिंग केलेलं ते आता इथे असं सरळमध्ये आलेलं आहे. जर समजा जर आपण इथे अर्धा इंच वर घेतलं नसतं तर ही हे जे आहे हे असं असं झालं असतं. ओके, हे जे कमरेचा भाग हा असा झाला असता, म्हणजे हा तिरपा गेला असता. तर हे दिसायला खूप विचित्र दिसतं. पाठीमागून तुम्ही कधी कधी बायकांचे ब्लाऊज बघितलं असेल तर जर समजा इथे तिरपा जर असा आकार आपण इथे वर इंच नाही घेतलं तर तो असा जातो, खाली जातो. आता आपल्याला काय करायचं आहे, फ्रंट कटिंग करायचं आहे. ओके, तर आता हा बॅक आपल्याला जसा आहे तसाच ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता मी बॅक जसा आहे तसा ठेवलेला आहे. खाली थोडीशी जागा आपल्याला एक्स्ट्राची सोडायची आहे. आपण काय करायचं आहे, पहिला ही मार्किंग आहे, ही मार्किंग करून घेऊया. जसा आहे तसा बॅक आपण हा ड्रॉ करून घेऊया. तर बॅक आपण जसा आहे तसा ड्रॉ करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला इथे फ्रंटसाठी आपण इथे फ्रंट तयार करणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला इथे अर्धा ते पाव इंच, अर्धा ते पाऊण इंच आपल्याला इथे उंची वाढवायची आहे. इथे अर्धा ते पाऊण इंच आपण उंची वाढवतोय. तर आता आपल्याला सुरुवातीला इथे टक्स पॉईंटची टक्स पॉईंट द्यायचा आहे. आता टक्स पॉईंट कसा द्यायचा तर ते तुम्हाला सांगणार आहे. तर छातीचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. छाती समजा आता ह्या ब्लाऊजची छाती आहे तीस इंचाची, त्याचा चौथा भाग येतो साडेसात इंच, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मिळवायचा म्हणजे आठ इंच, आठ इंचाचा आपल्याला टक्स द्यायचा आहे. तर आता आपण इथे टक्स देताना नेहमी ही जी रेषा आहे नेहमी आठ इंचाचा टक्स येतो, तर आठ इंचाच्या टक्ससाठी आपल्याला इथे साडेआठ इंचाचा टक्स द्यायचा आहे. त्याच्यामध्ये परत अर्धा इंच आपल्याला मिळवायचा आहे. का, त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. आपण आता ब्लाऊज शिवताना इथे शोल्डर शिवतो, या शोल्डरमध्ये हे अर्धा इंच जातात. या शोल्डरमध्ये हा अर्धा इंच गेला की मग हा टक्स वर येऊ शकतो. त्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा परत त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवून म्हणजे जवळजवळ साडेसहा साडेआठ इंचावर आपल्याला टक्स द्यायचा आहे. इथे आपण मार्किंग करूया साडेआठ इंचावर आणि इथे टक्सचं मार्किंग करूया. ओके, हे टक्सचं मार्किंग केलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे टक्सचं मार्किंग केल्यानंतर आपल्याला इथे ह्या रेषेवर छातीचा दहावा भाग घ्यायचा आहे. आता इथे छाती आपली आहे तीस इंचाची, त्याचा दहावा भाग येतो तीन इंच. तर तीन इंचामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचा आहे, म्हणजे इथे साडेतीन इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे. इथे योगपट्टीसाठी आपल्याला मार्किंग करायचं आहे. योगपट्टी आपल्याला इथे घ्यायची आहे सव्वा तीन इंचाची. ओके, इथे सव्वा तीन इंच सव्वा तीन इंचावर आपण इथे मार्किंग केलेलं आहे. आणि इथे आपल्याला पावणे तीन इंचाची, कारण अर्धा इंचाचा इथून आणि इथे ह्या योगपट्टीमध्ये अर्धा इंचाचा फरक पाहिजे. ते इथे आपण सव्वा तीन इंच योगपट्टीचं मार्किंग केलेलं आहे आणि इथे आपण पावणे तीन इंच योगपट्टीचं मार्किंग केलेलं आहे. आता हे योगपट्टीचं मार्किंग आपण नेहमी उंचीनुसार करायचं आहे. तर जर समजा तेरा इंचा साडेतेरा इंचापर्यंत उंची असेल तर आपण इथे तीन ते अडीच किंवा सव्वा तीन ते पावणे तीन असं, म्हणजे ह्या आणि ह्या मा मापामध्ये आपल्याला अर्धा इंचाचा फरक ठेवायचा आहे. ओके, तर म्हणून इथे मी काय किती घेतला आहे, सव्वा तीन आणि इथे पावणे तीन घेतलेला आहे. जर उंची चौदापेक्षा एक्स्ट्रा असेल तर इथे साडेतीन आणि इथे तीन असं घ्यायचं आहे. इथे पहिला आता आपण मुंड्याचा आकार द्यायचा आहे, फ्रंट मुंड्याचा. इथे सव्वा एक इंचावर मार्किंग केलेलं आहे. इथे आता पावणे एक इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे. इथे अर्धा इंचाचा फरक पाहिजे आणि हा असा मुंड्याचा आतील मुंड्याचा आकार आपल्याला द्यायचा आहे. तर इथे आपल्याला शोल्डर पट्टीचं माप द्यायचं आहे. शोल्डर पट्टीचं माप किती आहे, सव्वा दोन इंच. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मा मिळून म्हणजे इथे पावणे तीन इंचावर आपल्याला मार्क करायचा आहे. इथे पुढचा गळा घ्यायचा आहे सहा इंच. ही रेषा अशी आखून घ्यायची आहे, थोडीशी तिरपी घ्यायची आहे आपल्याला एक्स्ट्रा. तर आता आपण इथे गळ्याचा आकार द्यायचा आहे. इथे गोल गळ्याचा आकार आपल्याला द्यायचा आहे. तुम्ही चौकोनीही गळा ठेवू शकता.
आता आपल्याला टक्स कसे घ्यायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता टक्स कसे घ्यायचे ते तुम्हाला सांगते. आता जी ही रेषा आहे, ही जी रेषा आहे हिथे सव्वा हिथून ते हिथून असं सव्वा एक इंचावर मार्क करायचे. हिथून म्हणजे आपल्याला मध्यापासून मार्किंग चालू करायचं आहे. हिथे सव्वा एक इंचावर मार्किंग करायचं आहे, हिथे सव्वा एक इंचावर मार्किंग करायचं आहे. आता आपल्याला इथे क्रॉसमध्ये दीड इंचावर टक्स द्यायचा आहे. हा फक्त आपल्याला दीड इंचाचा टक्स घ्यायचा आहे. इथे मार्किंग केलेलं आहे दीड इंचावर. आता आपल्याला इथे एक इंचाचा टक्स द्यायचा आहे, म्हणजे इथे अर्धा इंच आणि इथे अर्धा इंच असा हा एक इंचाचा टक्स होतो. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून खाली आपल्याला दीड इंचाचं मार्किंग करायचं आहे. हे दीड इंचाचं मार्किंग केलं, पॉइंट आपण जोडून घेऊया. ही पहिला एक पॉइंट आपण जोडून घ्यायची आहे. ही आपल्याला मुंड्याच्या इथे क्रॉसमध्ये ह्या पॉइंट जोडून घ्यायचा आहे. आता आपल्याला इथे पाव पाव इंचावर मार्किंग करायचं आहे. हे पाव इंच, इथे पाव इंच, असं पाव इंचाचं मार्किंग करायचं आहे. आता हा डाच आपल्याला कसा घ्यायचा आहे मी तुम्हाला सांगते. इथे आपल्याला छाती आणि कंबर ह्यांच्यामधला जो फरक असतो त्या फरकानुसार इथे आपल्याला डाच घ्यायचा आहे. समजा छाती आहे छत्तीस इंचाची आणि कमर आहे बत्तीस इंचाचं, तर किती इंचाचा फरक येतो? चार इंचाचा फरक येतो. म्हणजे छत्तीस मधून बत्तीस गेले, राहिले किती? चार इंच. तो जर फरक असेल, चार इंचाचा फरक असेल तर इथे एक इंचाचं डाच घ्यायचं, म्हणजेच इथे अर्धा इंच आणि इथे अर्धा इंच. जर छातीमध्ये सहा इंचाचा फरक असेल तरी सेम इथे एक इंचाचंच मार्किंग करायचं. जर छातीमध्ये सात इंचाच्या पुढे सात आठ इंचाचा फरक असेल तर इथे दोन इंचाचं मार्किंग करायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जी ही रेषा आहे, ही जी योगपट्टी आहे, ही जी योगपट्टी आहे ह्या इथे आपल्याला एक्स्ट्रा अर्धा इंच हे घ्यायचं आहे. कारण आपण काय करतो, इथे टक्स घेतो, टक्स टक्स दिलं तर इथे अर्ध एक इंच कमी होतं, तर इथे अर्धा ते एक इंच आपल्याला ह्या इथे योगच्या इथे आपल्याला वाढवायचं आहे. म्हणजे ही रेषा ही अशी येणार. आपल्याला इथे मुंड्याच्या इथे पण अर्धा इंच वाढवायचं आहे, कारण आपण इथे अर्धा इंचाचा टक्स देतो. इथे पाव इंच, इथे पाव इंच, राहील झाले किती अर्धा. मग इथे अर्धा इंचाचा टक्स दिला की इकडच्या अर्धा इंच कमी होतात, त्याच्यामुळे इथेही अर्धा इंच वाढवायचा आणि इथे एक इंच वाढवायचा. ब्लाऊजमध्ये ही चार इंचाचा फरक आहे म्हणून इथे मी एक इंचावर म्हणजे इथे अर्धा इंच आणि इथे अर्धा इंच असं मार्किंग केलेलं आहे. ओके, तर आता आपण कटिंग करूया.
तर आपलं हे अस्तर कटिंग झालेलं आहे. आता आपल्याला स्लीव्हचं कटिंग करायचं. आता इथे मी चार पदरी घडी घातलेली आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता ही एक पदर, ही एकदा, म्हणजे हे दोन झाले, ही डबल घडी झाली आणि ही चार पदरी घडी झाली. ही बंद बाजू आहे, इथे आपल्याला मापे घ्यायला सुरुवात करायची आहे. खाली एक आपल्याला सरळ रेषा घ्यायची आहे. तर आता बाही रुंदी आहे आपली नऊ इंचाची, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचं आहे, म्हणजे झाले किती, अर्धा इंच प्लस केले की साडेनऊ इंच. इथे साडेनऊ इंचावर मार्किंग करूया आणि खाली आपण अर्धा इंचावर एक रेषा मारून घेतलेली आहे. इथे अर्धा इंच घेऊन इथे सरळ रेषा मारायची आणि त्याच्या पुढे आपल्याला हे बाहीचं माप घ्यायचंय. बाहीचं माप आपण किती घेतलेलं आहे, नऊ इंच बाहीचं माप आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवले म्हणजे साडेनऊ इंच. आता आपल्याला काय करायचंय, बाहीचा हा उतार घ्यायचा आहे. हा उतार किती घ्यायचा आहे, तर बाही छातीचा आपल्याला बारावा भाग घ्यायचा आहे. छाती आहे तीस इंचाची आणि आपण त्याचा बारावा भाग घ्यायचा आहे. तीस इंचाचा बारावा भाग येतो अडीच इंच, मग इथे अडीच इंचावर मार्किंग करायचं आहे आणि ही अशी सरळ रेषा आपण आखून घ्यायच्या आहेत. इथे एक इंचावर मार्क करायचं आहे वरती. आता आपल्याला काय करायचं आहे, तर इथे आपल्याला छातीचा चौथा भाग, ह्या रेषेला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. छातीचा चौथा भाग येतो साडेसात इंच, साडेसात इंचावर मार्किंग करायचे आणि आतमध्ये दीड इंचामध्ये मार्किंग करायचे. आणि ह्या ज्या ही जी आहे इथे आपल्याला इथून असा एस आकार द्यायचे. तुम्हाला ह्याची व्यवस्थित प्रॅक्टिस करावी लागणार आहे. हे बघा, असा एस आकार, हा असा एस आकार करायचा आहे. इथे मुंड्याचा आकार दिला. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे हा बाहेरील मुंड्याचा म्हणजे बॅकचा हा आकार झाला आणि अर्धा इंचावर आपल्याला इथे अर्धा इंचावर आपल्याला फ्रंटचा आकार दिलेला आहे. इथे अर्धा इंचावर फ्रंटचा आकार दिलेला आहे. हा बाहेरचा बॅकचा झाला, हा फ्रंटचा झाला. आता आपल्याला ह्या रेषेला काय करायचं आहे, इथे आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे. दंडघेरा आहे साडेचार इंच, त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच मिळवले म्हणजे पाच इंच आणि त्याच्या पुढे आपल्याला दीड इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि ह्या रेषा जोडायच्या आहेत. अशा प्रकारे आपलं बाहीचं डायग्राम आहे. जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट्स करू शकता. त्याचा आहे आपल्याला आतील आकार कट करायचा नाहीये, सुरुवातीला आपल्याला हा जो बाहेरचा आकार आहे हा पूर्ण कट करून घ्यायचा आहे.
बाही अशी ओपन करायची आहे, अशी ओपन करायची आहे बाही आणि मग हा जो बाहेरचा आकार आहे तो कटिंग करायचा आहे. आता ही आपली बाही कटिंग करून झालेली आहे. आता आपण ब्लाऊज पीसवर कटिंग, तुम्ही आता बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला हे जे अस्तरचे कटिंग्स आहेत हे ब्लाऊज पीसवर ठेवायचे आहेत. आता आपण ब्लाऊज पीस कटिंग करूया. आता हा योक आहे, हा योक जसा आहे त्याला काही मार्जिन घ्यायचं नाहीये, जसा आहे तसाच आपल्याला कट करायचा आहे. आता जेव्हा आपण हे ब्लाऊज पीसवर कटिंग्स ठेवतो, जेव्हा हे ब्लाऊज पीसवर कटिंग ठेवतो त्यावेळेस आपण इथे टाचण्यांचा वापर करायचा आहे. खास करून ज्या नवीन शिकाऊ महिला आहेत त्यांनी इथे टाचण्या लावायच्या आहेत, जेणेकरून हा पीस हलणार नाही. जेव्हा आपण पेपर कटिंगसही ब्लाऊजवर ब्लाऊज पीसवर ठेवतो तेव्हाही आपण टाचण्यांचाच वापर करायचा आहे. तर आता आपलं इथे ब्लाऊज पीस कटिंग झालेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. डायग्राम काढताना, कटिंग करताना जर काही तुमचे प्रश्न असतील तर मला नक्की तुम्ही कमेंट करा, त्यासाठी मी तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तर मी नक्की देणार आहे. जसं हे तुम्हाला मी कटिंग दाखवलेलं आहे त्याचप्रमाणे तुम्हाला स्टिचिंगही दाखवणार आहे दाखवणार आहे. त्याचा नेक्स्ट पार्ट लवकरात लवकर येणार आहे. त्यासाठी तुम्ही मला आधी सबस्क्राईब करा, जेणेकरून त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हा तुम्हाला तो व्हिडिओ बघता येईल. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.